तर काय चाललंय बहिणींनो, बरेच ना सगळे? बरेच असले पाहिजे, कारण की आता नवरात्र चालू आहे म्हणून बरेच असणार सगळ्या बहिणी. कुणाचं काही दुखत नसन, खुपत नसन, काय नसन काय नसन, कारण की दांड्या खेळायच्या असते त्यांना. जमिनीला खड्डा पडूस तर दांड्या खेळतील आणि वरनं म्हणतील बाई संपलं वे गाणं. <laughs> तसंच असतं सगळ्यांचं, कारण की 2-2 1.5-1.5 तास जरी गाणे चालू राहिले आणि आपण दांड्या खेळलो तरी पण गाणं संपल्याच्या नंतर आपण वैतागतोच, बाई संपलं वे एवढ्यातच गाणं, आत्ताच आले होते मी, असं होतं. त्यामुळं मज्जाचा भाग झाला ही, म्हणजे असंच मस्करी करते मी तुमची, सिरियसली काय घेऊ नका. कारण की नवरात्रामध्ये दांड्या खेळायला मला पण भरपूर आवडतं, मी पण लय दांड्या खेळत असते. मला पण ना दांड्या चालू झाल्यापासून संपूस्त मी घरी येत नाही, मी दांड्याच खेळत असते, मला आवडतं दांड्या खेळायला. पण कसं आहे आता दांड्या तर आपण खेळतच असतो, 9 दिवस उपास आपल्या सगळ्यांचाच असतो, सगळेच घरदार उपास धरत असतात. आता आमच्या घरात माझा उपास आहे, माझ्या नवऱ्याचा आहे, माझ्या सासूचा आहे, पण आमच्या घरात ज्या 2 मुली आहेत बारक्या माझ्या सौम्या श्राव्या, त्यांचा बी उपास असतो. तर तुम्ही म्हणता बारक्या पुरी का उपास धरतात, त्यांचा उपास नसतो, ते आम्ही जे खाईन तेच ते खातात, म्हणून त्यांचा बी उपासच समजायचा. कारण की मी वेगळं काय असं घरात करतच नाही, भाजी चपाती भात असं काय शिजवत नाही, कारण की पुरी आवडीने खातात फरायचं. खिचडी केली, शाबूस तांदूळचे वडे केले, भगर केली, काही केलं तर पुरी आवडीने खातात. त्यामुळं मला असं वेगळं काय बनवायची गरज लागत नाही पोरींसाठी. आणि आता बघा सगळे नाही का तेच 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 खाऊन वैतागलेले असतात सगळेच माणसं. तर त्यामुळं आज मी एकदम मस्त भन्नाट रेसिपी आणली. आणि रेसिपीसाठी फक्त 2च वस्तू लागणार आहे. तुम्ही म्हणता 2च वस्तू, हा 2च वस्तू लागणार आहे. आणि 2 वस्तू जर मस्त अशी भन्नाट रेसिपी तुम्ही करून खाऊ शकते. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला रेसिपीचं साहित्य दाखवणार आहे. तर आपण जे म्हणतो भगरीचं पीठ, दशमीचं पीठ असतं, जे आपण भाकर करायला आणत असतो, तर ते पीठ आपण बाजारात नाहीतच पीठ घेऊन आलेलं असतं. कारण की आपण बघा भाकर भेंडी खात असतो, भाजी भाकर खात असतो, भेंडीची भाजी पण भाकर पण खात असतो. तर त्यासाठी जे पीठ लागणार आहे आपल्याला, तर ते पीठ मी तुम्हाला इथं घेऊन दाखवलंय. तर बघा हे पीठ तेच आहे, जे दशमीचं पीठ म्हणतात, कोणी भगरीचं पीठ म्हणतं, कोण म्हणतं उपासाची भाकरीचं पीठ, वेगवेगळी पद्धत आहे म्हणायची. तर आपण साधन सिंपल असं म्हणू की उपासाची जी भाकर असते त्याचं पीठ हे दशमीचं बी पीठ म्हणतात ह्याला, आणि भगरीचं पीठ म्हणतात, जे आयतं बाजारात भेटतं पीठ, आणि आपण जी भाकर करायला पीठ घेऊन येतो ती पीठ हे. तर मी दररोज भाकरी करते आणि भाकर भेंडी करते, परत बटाट्याची भाजी भाकर करते. पण आज जरा मी वेगळं करून दाखवणार आहे तुम्हाला. ही रेसिपी आमच्या घरात मी सारखी करत असते, तुम्हाला पण करून दाखवणार. एकदम साधी सिंपल आणि फक्त 2 वस्तूत होणारी रेसिपी आहे. तर मी तुम्हाला रेसिपी चालू करते, तुम्ही बघा. तर तुम्ही म्हणता दोनच वस्तू कोणची, तर हिरवी मिरची आणि हे आपलं पीठ आहे. त्यासाठी ना मी अगोदर हिरवी मिरची एकदम बारीक कापून घ्यायची. तर बारीक कशासाठी, कारण की आपण जी जाड जाड मिरची कापल तर ती आपण जे डोसे करतो आपण उपासाचे त्या टायमिंगला आहे ना ते अशी कच्ची कच्ची राहणार. त्यामुळे आपण एकदम बारीक बारीक मिरची कापून घेऊ, जेणेकरून तेलात आहे ना ती पण मिरची कडक होती, आपला डोसा कडक होतो तशी मिरची बी कडक होती, म्हणून एकदम बारीक मिरची कापून घ्यायची.
आणि तिखट तुमच्याप्रमाणे बघा बरं का, जसं तिखट तुम्ही खात असताना तशीच मिरची घ्या, लय बी तिखट घेऊ नका. तर तुम्ही बघतच असताना मी मिरची एकदम बारीक कापून घ्यायला लागले, लय मोठे मोठे कापून घेणार नाही. तर काय होतं माहिती आहे का, जे आपण शाबूस तांदूळ आणि भगर मिक्सरला बारीक करतो, तर कुणाकुणाचे मिक्सर चांगले बी असतात, भारीतले असतात, त्यामुळं बारीक होऊन होतं नाही का सामान त्या सगळं. पण जे जे मिक्सर असे डुप्लिकेट असतात त्या सामान काय बारीक होत नाही आणि मिक्सर लोडवर बी येतो. तर मी एवढीच मिरची घेतली, लय नाही घेतली. तर मी ह्यात मिरची टाकायला लागले. तुम्हाला दिसत असेल मी पिठात फक्त मिरची टाकली. तर तुम्हाला मी सांगते की जे शाबूस तांदूळ भाजायचा, भगर भाजायची, परत ती मिक्सरला बारीक करायची आणि त्याचं हे पीठ घरी तयार करायचं, त्यापेक्षा कोणाकोणाचा मिक्सर लोडवर येतो, खराब होतं, त्यापेक्षा एवढा कुटाणा करूस तर आपलं साधं सिंपल दशमीचं पीठ जे आपण घरी आणलेलं असतं, जे भाकरीचं पीठ घरी आणलेलं असतं, फक्त ते पीठ घ्यायचं आणि त्यात फक्त हिरवी मिरची कट करून एकदम बारीक कट करून टाकायची. त्याच्यानंतर आपण त्यात टाकणार आहे पाणी. तुम्हाला दिसत असेल ह्यात हिरवी मिरची पिठात टाकली. तर आता मीठ टाकायचे, कारण की मिठाशिवाय कोणताच पदार्थ चांगला होतच नाही. सगळ्यात पहिला तर मीठ तर गरजेचं असतं. तर मी ह्याच्यात हिरवी मिरची टाकून घेतली, मीठ टाकून घेतले आणि हे पीठ फक्त असं अगोदर मिक्स करून घेणार आहे हलवून. ह्याला आपल्याला पाणी टाकायचं आहे ह्याच्यात, पण अगोदर हे असं पीठ हलवून घेणार आहे आणि ह्यात आता ओतणार आहे पाणी. तर तुम्हाला पाणी दिसत असेल पिठात, पिठातलं पाणी दिसतंय ना तुम्हाला, जसं लागतंय आपल्याला तसं पिठात पाणी ओतायचं, एकदम सगळं पाणी ओतत बसायचं नाही. आपण चमच्याने हलवत पाणी ओतायचं त्यात, कारण की परत पातळ झालं घट्ट झालं असं करायला नको. त्यामुळे आपल्याला जसं लागतंय तसं टाकायचं. आणि ह्या पिठात पाणी जास्तच लागतं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण की ह्या पिठात पाण्याचं प्रमाण जास्तच असतं, कारण की ह्या पिठात मिक्स केलेले अगोदरच भगर शाबूस तांदूळ असतं आणि त्याचंच हे पीठ असतं, जे दशमीचं पीठ आपण म्हणतो भाकरीला घेतो, त्यात हे शाबूस तांदूळ भगरचंच पीठ असतं, ते गिरणीत दळून ठेवलेलं असतं. त्यात मी अजून पाणी ओतते हे चमच्याने. ह्यात गाठी होत्यात बरं का, ते गाठी हे करून घ्यायच्यात. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते की माझ्या आता हे पीठ मी जे विकत आणलंय तर ह्या पिठाला चिकनाई आहे, जी चिकनाई असते एकदम, तर ही असं भाकर करायला लागलं ना, हाताला पीठ चिटकतं, भाकरीला चिटकतं, तव्याला चिटकतं, एवढं चिकनाई हे पिठाला. तर काय काय पिठांना चिकनाई नसते, विकतचे जे बाजारात आपण पीठ आणतो त्याला चिकनाई नसते. तर तुम्ही म्हणता मग चिकनाई नाही काय घरी वाटायचं का? नाही नाही, विकतचंच पीठ घ्यायचं, पण चिकनाई नसती आपल्याला माहितीच असतं, आपण अगोदर भाकर केलेली असती, आपल्या घरात असतंच ते पीठ. आणि तुम्हाला जर वाटलं की आता ह्या पिठाला चिकनाई नाही आहे तर तुम्ही गरम पाणी करा त्यात. मी आता हे गारच पाणी ओतते कारण की ह्या पिठाला चिकनाई आहे, त्यामुळे गार पाणी ओतायला लागले. तुमच्या जर त्या पिठाला चिकनाई नसेल तर तुम्ही त्यात गरम पाणी करून टाका. गरम पाणी कसं आपण जेव्हा भाकर गरम पाणी टाकतो त्या टायमिंगला भाकर तुटत नाही, कारण की त्याला चिकटपणा येतो गरम पाण्याने. तसंच ह्या पिठाचं पण आहे, ह्या पिठाला जरी चिकनाई नसेल ना तर तुम्ही गरम पाणी टाका. तर बघा हे आता मिक्स करून असं घेतलंय मी. तर आता मी तवा गरम करायला ठेवणार आहे. हे पीठ बघा तुम्ही, सगळी हिरवी मिरचीवरती तरंगती, कारण की हिरवी मिरचीची त्यात टेस्ट आहे, आपण दुसरं तर काय उपवासाला टाकत नाही. आणि कुठं कुठं बघा तुम्ही, म्हणजे कोणत्या कोणत्या भागात असं आहे की कोथमीर उपवासाला चालती, जिरे टाकती चालती. तर तुम्ही ह्याच्यात नाही का ज्या टायमिंगला तुमच्या जर घरी जिरे चालत असेल तर त्या टायमिंगला तुम्ही तेल टाकतात, त्या जिरे टाकायची थोडीशी, आणि त्याच्यावर हा डोश्याचा तवा. तर आपलं पीठ तयार झालंय. आता कोणत्या कोणत्या भागात बघा हिरवी मिरची आपल्या सगळीकडेच हिरवी मिरची चालते उपवासा, पण कोणत्या कोणत्या भागात कोथिंबीर चालती, परत जिरी चालती. तर मग ज्या भागात चालती जिरी आणि कोथिंबीर तर त्यांनी जशी मी हिरवी मिरची टाकली त्यात तुम्ही कोथिंबीर मिक्स करू शकते, जिरे मिक्स करू शकते, म्हणजे जे जे चालतं. कोणत्या कोणत्या भागात अद्रक सुद्धा उपवासाला चालते, पण आम्ही नाही अद्रक हे करत, कारण की आम्ही चहा सुद्धा अद्रकचा पित नाही, आम्ही नाही अद्रक खात उपवासात, आणि कोथिंबीर बी खात नाही, जिरे बी खात नाही. तर तवा गरम करायला ठेवलाय मी, तवा गरम होऊ द्यायचा चांगला. तवा गरम झाल्याच्या नंतर मग हे टाकून घ्यायचं त्यात. तर तवा आपला गरम झाला, त्यात मी तेल टाकलं, तुम्हाला दिसतच असन. तर त्यात मी हे पीठ टाकणार आहे आता. तर मी लय मोठे मोठे असे डोसे काही केले नाहीत, बारके बारकेच करायचे, तुटू नाहीत म्हणून. तर तुम्हाला दिसतच असन. तर मी आता डोसा टाकलाय तव्यात, आणि आपला गॅस पण बारीक आहे, कारण की लय बी फास्ट करायचं नाही, बारीक ह्याच्यावर जरा शिजू द्यायचं, कारण की आपण ज्या टायमिंगला गॅस फास्ट करतो त्या टायमिंगला आपला डोसा आहे ना त्या तव्याच्या खालना असा करपत असतो आणि वरती कच्चा राहतो. मग ज्या टायमिंगला आपण डोसा असं चमच्याने उलटत असतो त्या टायमिंगला डोसा आपला तुटून जातो. त्यामुळे बारीक गॅसवर शिजू द्या डोसा आपला, कारण की खालनं शिजतो आणि हे वरचं जे तुम्हाला दिसतंय बॅटर ते सुद्धा शिजून निघतं, कारण की इथं जर पातळ राहिलं तर आपल्या डोसा तुटायची शक्यता दाट असते. आणि ह्या तव्याचं काय आहे की ह्याच्यात आपण जे भाकरी चपात्या करत असतो तोच तवा मी घेतलेला आहे इथं. तुमच्याकडं जर डोशाचा तवा असेल तर डोशाचा तवा पण तुम्ही वापरू शकताय, पण पिठाला ह्या चिकना आहे त्यामुळे ह्या तव्यात पण हे डोसा होऊन जातो उपवासाचा, त्यामुळे मी तुम्हाला ह्या तव्यात करून दाखवायला लागले. तुम्हाला दिसत असेल आपला डोसा तयार झाल्याने दिसतोय तुम्हाला, कारण की कशावरून तयार झाला हे ओळखायचं सांगते तुम्हाला. अगोदर असं सहज उलताना बघायचं झालं, काही उलताना जात ह्याच्यात, मग उलटू ह्याला. आणि ह्या साईडने ज्या टाइमला आपण टाकन त्या साईडने लगेच तेल टाकून घ्यायचं. आपण डोसा उलटला ना का अजून त्यात तेल टाकायचं आपल्याला. तुम्हाला दिसत असन सहसा असल्या तव्यावर डोसे कधीच होत नाहीत बरं का, पण ह्या तव्यावर डोसा झालाय कारण की ह्या तव्याला चिकनाई तेवढी. तर तुम्हाला दिसत असेल ह्या तव्यावर झालाय आपला डोसा, कारण की आपल्या पिठाला चिकनाई आहे. आणि तुम्हाला सांगितलंय की ज्या पिठाला चिकनाई नसेल त्यात तुम्ही गरम पाणी टाका. तर ह्या साईडने चांगला भाजू द्यायचा ह्याला. दिसतोय तो उलटतोय, पण आपल्याला तव देऊ जरा आपण, कारण की तेल टाकलं त्यात, जरा भाजून झाला ना डोसा त्यानंतर आपण खायला घेऊ. तर तुम्हाला आता दिसतच असेल आपला डोसा मस्त कुरकुरीत झालाय, दोन्ही साईडने चांगला उलटतोय पण डोसा. लय कुटाणा करायची गरज नाही आपल्याला. जे दशमीचं पीठ आपल्या घरात असतंय आणि आपल्या पटकन भूक लागली का पटकन घ्यायचं, कालवायचं, त्यात हिरवी मिरची टाकायची, मीठ टाकायचं, नाश्ता मस्तपैकी करून खायचं. तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकताय, कारण की ज्या टाइमला आपण आता 9 दिवस उपवास असतात, एक दिवस 2 दिवस असं नाही, पूर्ण 9 दिवस आपले उपवास असतात. तर आपण खिचडी खाऊन खाऊन वैतागलेलो असतो. जर आपल्याला खिचडी खायचीच असेल तर आपण ज्या टाइमला खिचडी भिजाय घालतो, तर तुम्ही शाबूस तांदूळ भिजाय घातला ना तर शाबूस तांदूळ चांगला निवांत भिजू द्या, तोपर्यंत तुम्ही असं करून खा. तर आपली ही रेसिपी झाली बरं का, मस्त असा कुरकुरीत डोसा मी तयार केलाय. तर तुम्हाला तर मी दाखवते डोसा घेऊन. तर दिसतच असेल तुम्हाला मी डोसा तयार केलेला. हिरवी मिरची मीठ टाकले, फक्त आपल्या घरात ज्या 2 वस्तू आहेत त्या टाकायच्या ह्याच्यात, आणि मस्तपैकी असा डोसा गरम गरम कडक करून खायचा आहे. आणि दह्यासोबत खाऊ शकताय तुम्ही. आणि जरी नुसता जरी खाल्ला तर ह्यात हिरवी मिरची त्यामुळे टेस्टीच लागतो, जरी नुसता खाल्ला तरी कडक आहे आणि त्यात हिरवी मिरची त्यामुळे एकदम टेस्टी लागतो. तुम्ही असंच खा गरम गरम किंवा दही सोबत खा तरी चांगला लागणार. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा.